लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री साहेबांनी काय घोषणा केलेली आहे आणि बघा, तुमचा जो तिसरा हप्ता आहे, जर तुम्ही हे काम नाही केलं तर तुम्हाला हे 4500 रुपये मिळणार नाही. तर काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि सर्व माता बहिणींना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण बघू शकता पुढे. तर लाडकी बहीण योजना बघा, 29 सप्टेंबर अगोदर हे काम करून घ्या, नाहीतर मिळणार नाही तुम्हाला 4500 रुपये. तर कोणते कामं आहेत, काय आहेत, संपूर्ण माहिती आपण कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या तिसऱ्या हप्ता जो आहे तुमचा तिसरा हप्ता 29 सप्टेंबरला जमा होणार आहे, असे महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी एका कार्यक्रमात सांगितले आहे. रायगडमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमात लाडकी बहीण योजनेच्या तिसरा हप्ता वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये बघा तिसरा हप्ता 4500 रुपये जमा होणार आहे. तर कशा पद्धतीने जमा होणार आहे काय, तर संपूर्ण माहिती बघा या. तर बघा, काही जे बहिणी आहेत, ताई आहेत, त्यांचे पैसे अजून का जमा झाले नाहीत बघा. जर अर्जामध्ये आपले बँक खाते हे बँक खात्याशी बँक आधार बघा, जर अर्जामध्ये जे आपले बँक खाते आहे हे बँक खात्याशी आपले आधार लिंक नसेल जर लगेच बँकेशी संपर्क साधून आपला आधार लिंक करणे हे आवश्यक आहे बघा. त्यासाठी मा आधार बघा अधिकृत वेबसाईटवर तुम्ही जाऊन देखील तिथं आधार लिंक करता येते आणि ही प्रक्रिया फक्त 2 ते 4 दिवसांमध्ये पूर्ण होते. त्यामुळे तुम्ही 29 सप्टेंबरच्या अगोदर हे कामं करून घ्या. तर बघा अजून काय काही, तर हे तुम्हाला 29 सप्टेंबर अगोदरच करायचं आहे आणि 30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला साहेबांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची मुदत दिलेली आहे बघा. काही महिलांनी महत्त्वाच्या गोष्टी करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण तुम्हाला तिसरा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर 29 सप्टेंबरच्या अगोदर पहिल्या अर्जाची पूर्तता करून घ्यावी लागणार आहे, नाहीतर तुम्हाला तिसऱ्या हप्त्यापासून वंचित राहावे लागणार आहे. अर्जामध्ये बँकेचे तपशील बरोबर आहे का ते बघून घ्यावे, अकाउंट नंबरचे तपशील काही आहेत का ते चेक करून घ्यावे. पतीच्या नावावर जरी तुमचे लिंक किंवा त्यांच्या बँक खात्यात बँक खात्याशी त्यांचा आधार क्रमांक लिंक नसल्यामुळे त्यांना तिसरा हप्ता जमा होणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर आपले जे अर्ज आहे ते दुरुस्ती करून घ्यावा. तसेच बघा की लाडकी बहीण योजनेमध्ये तर बघा तुमचा आधार लिंक वगैरे DBT व्यवस्थित आहे का बँक खात्याशी, तर सर्व कामं सर्व बहिणींनी व्यवस्थित करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. जर तुमच्या पतीच्या नावावर असेल खाते तर त्याचं असं चालणार, सेपरेट तुमचं खातं चालणार आहे बघा. आणि काही काही बहिणींनी अजूनपर्यंत जे फॉर्म आहे डिसॲप्रूव्ह झालेले आहेत, तर तुम्ही नवीन फॉर्म पण भरू शकता आणि 30 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे फॉर्म भरण्याची. तर आता 1500 रुपये हे जे तुमचे 28-29 तारीख आहे त्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणींना आता 4500 रुपये मिळालेले आहेत बघा. कारण आता 4500 रुपये ज्या बहिणींना मिळाले आहेत त्यांना अगोदर 1 रुपया पण मिळालेला नव्हता, त्यामुळे अगोदर त्यांना 4500 रुपये देण्यात आले, कारण त्यांना अजून एकही रुपया मिळालेला नव्हता. 3 महिन्याची रक्कम त्यांना 4500 रुपये खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. आता बघा, 1500 रुपये ज्या महिलांच्या आता सप्टेंबरमध्ये ज्यांनी अर्ज केलेला आहे ते जे माता बहिणी आहेत त्यांचा आता फक्त 1500 रुपये राहिलेले आहेत सप्टेंबर महिन्याचे, तर त्यांचे पण लवकरात लवकर खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, त्यांनी काळजी करू नका. तर ज्यांना पण मेसेज आलेला असेल नसेल तर त्यांनी व्यवस्थित बँकेमध्ये जाऊन आपले कामं व्यवस्थित करून घ्या आणि तिथं तुमचा अर्ज जो आहे आधार कार्ड वगैरे सर्व लिंक करून घ्या बँक खात्याशी, आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला मेसेज वगैरे येईल आणि तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर 29 तारखेला हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. साहेबांनी आपल्याला दिलेले आहे 29 सप्टेंबर रोजी हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती लगेच मिळत असतात, लेटेस्ट अपडेट्स. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर त्या बहिणींना अजूनपर्यंत तुम्ही चिंता करू नका, लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.